माऊली प्रतिष्ठान व सागरदादा वनखंडे युवा मंच यांच्या दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचं महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे राज्य संघटक माननीय श्री संजयजी भोकरे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न. माऊली प्रतिष्ठान व माननीय सागरदादा वनखंडे युवा मंच यांच्यातर्फे बनवलेल्या दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचे उद्घाटन दैनिक जनप्रवासचे संपादक तसेच All India Journalist Association Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघ व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे राज्य संघटक ज्येष्ठ पत्रकार माननीय संजयजी भोकरे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. माऊली प्रतिष्ठानतर्फे केलेले विविध सामाजिक कार्याची माहिती यावेळी भोकरे साहेबांना दिली. त्यांनी या सामाजिक कार्याचं कौतुक करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष मोहन वनखंडे, दिगंबर जाधव, अभिजित शिंदे, अमोल थोरवे व आदी मान्यवर उपस्थित होते.